कण में भारत. Brought you by Independence. कण कण में स्वाद, कण कण में भारत.
नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे मुंबई तकचं लाईव्ह बुलेटिन आहे. पुढच्या काही मिनिटात दिवसभरातल्या 5 महत्त्वाच्या बातम्या जाणून घेणार आहोत. त्यातली पहिली बातमी आहे ती म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीनंतर ज्या विधानसभा निवडणुकीची प्रतीक्षा होती ती विधानसभा निवडणूक आता डिसेंबर महिन्यात होणार का, याच्याबद्दल कुठे बातमी छापून आली आणि त्यामागचं कारण काय सांगण्यात आलंय याबद्दलची. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे मुंबईवर ठाकरेंचं लक्ष केंद्रित करण्यात आलेलं आहे आणि ठाकरेंनी 36 जागांच्या संदर्भामध्ये तयारी सुद्धा केलेली आहे याबद्दलची. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे ज्या विदर्भामध्ये महायुतीला फटका बसलेला आहे तिथल्या 15 जागांवर शिंदे सेनेनं तयारी सुरू केलेली आहे किंबहुना शिंदे सेनेचा त्यावर डोळा आहे याबद्दलची बातमी. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे कोलकात्यामधल्या डॉक्टर बलात्कार प्रकरणाची सुनावणी सुप्रीम कोर्टामध्ये होणार आहे याबद्दलची. आणि त्या पुढे बातमी आहे झारखंड मुक्ती मोर्चाचे नेते आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे झारखंडचे मुख्यमंत्री चंपई सोरेन हे भाजपमध्ये जाण्याची शक्यता असल्याचं म्हटलं जात आहे याबद्दलची बातमी. तर सगळ्यात आधी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं माहिती घेऊयात. महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं पक्षांनी तयारी सुरू केली असली तरी सुद्धा या निवडणुका नेमक्या कधी होणार याच्याबद्दल कुठलीही माहिती, ठोस माहिती अद्याप समोर आली नाहीये. निवडणूक आयोगाची जी पत्रकार परिषद शुक्रवारी झाली होती त्यात ही निवडणूक येत्या काही दिवसांमध्ये होणार नाही ही गोष्ट स्पष्ट झालेली आहे. आणि त्याचं कारणही निवडणूक आयोगानं देत असताना असलेले सणसमारंभ, पावसाचा महिना, पावसाचा काळ या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर हरियाणाबरोबर ही निवडणूक होत असली त्या तरी सुद्धा जम्मू काश्मीर हे त्यावेळेस वेगळं नव्हतं. आता जम्मू काश्मीरची निवडणूक घेण्यासाठी महाराष्ट्राची निवडणूक ही काहीशी मागे ठेवण्यात आलेली आहे. सुरक्षेच्या दृष्टीनं जम्मू काश्मीर बरोबर या राज्याची निवडणूक घेता येणार नाही असं निवडणूक आयोगानं सांगितलेलं आहे. आता याच नंतर पुन्हा एकदा एक महत्त्वाचा उल्लेख निवडणूक आयोगानं केलेला आहे. त्या उल्लेखामुळेच कुठेतरी ही निवडणूक डिसेंबर महिन्यात होईल असं म्हटलं जात आहे. सगळ्यात आधी तर निवडणूक आयोगानं जी माहिती दिली होती, जी कारणं दिली होती, महाराष्ट्राची निवडणूक का येत्या काही दिवसांमध्ये होणार नाहीये आणि ती दिवाळी नंतर होऊ शकते याचा अर्थ बांधण्यात आला, ते आधी ऐकूयात. आणि त्यातलंच एक महत्त्वाचं वाक्य आहे त्याच्यावरनं आपल्याला पुढे चर्चा करायची आहे, म्हणून आधी आपण ही प्रतिक्रिया ऐकूयात.
उससे भी बुलंद होनी चाहिए, ये ही रिजॉल्व है. महाराष्ट्र का चुनाव और हरियाणा का चुनाव एक साथ, देखिए, पहले महाराष्ट्र और हरियाणा एक साथ हुए थे. 3 नवंबर हरियाणा की डेट है तो 26 नवंबर महाराष्ट्र की डेट है, राइट. उस समय में J&K was a not a factor, so one could have gone little later. This time There are 4 elections in this year and fifth election just immediately after this, that is to start with J&K, Haryana, Maharashtra, Jharkhand and Delhi. So depending on the forces, requirement of forces, which is, as I said, which is in a higher tone in J&K, हमने दो और दो, हमने दो चुनाव को एक साथ करने का निर्णय लिया और फिर ऐसा नहीं कर सकते कि जब J&K announce करें और J&K चल रहा हो तो उसके बीच में दूसरा अनाउंस करें। और साथ ही साथ और भी बहुत सारे फैक्टर्स हैं। वो फैक्टर्स क्या हैं, अभी महाराष्ट्र में बारिश भी थी, BLOs का वर्क करना बाकी है और बहुत सारे फेस्टिवल्स भी हैं जिसको हमें शेड्यूल करने में देखना है। That is like Ganesh festival, Pitrupaksha, Navratri, Diwali, all that put together, this is what we thought that we can handle as two elections at a time. So therefore we decided to go this. And in any case, it is within 6 months of the schedule of the term of the assembly which is ending. I think I have answered all.
Yes, sir.
Next.
तर जे शेवटचं वाक्य आहे, it is in any case it is within 6 months of the schedule of the term of the assembly which is ending असं म्हटलेलं आहे. त्या 26 नोव्हेंबरला महाराष्ट्राच्या विधानसभेची जो कार्यकाळ आहे तो पूर्ण होतो आहे. त्याच्या आधी खरं तर विधानसभा स्थापित होणं आवश्यक आहे आणि त्यानुसार असं म्हटलं जात होतं ते म्हणजे की नोव्हेंबर महिन्यामध्ये दिवाळी संपल्यानंतर निवडणुका लागण्याची शक्यता आहे. पण या निवडणुका लांबण्याची शक्यता असल्याचं लोकसत्ता वर्तमानपत्रामध्ये आज बातमी छापून आलेली आहे. त्याचं कारण असं देण्यात येत आहे ते म्हणजे लाडकी बहीण योजनेचे आणखी काही हप्ते हे महिलांच्या खात्यामध्ये जमा होण्यासाठी अवधी लागणार आहे. त्यातच निवडणुका जर जाहीर झाल्या तर मग पुढे गोंधळ होऊ शकतो. खरं तर नियमानुसार निवडणूक सुरू असताना सुद्धा योजनांच्यासाठीचे जे पैसे आहेत ते वितरित होणं अपेक्षित असतं, किंबहुना त्याच्यावर कुठलीही आडकाठी येत नाही. फक्त त्याच्याबद्दलचा उल्लेख हा राज्यकर्त्यांना, सत्ताधाऱ्यांना करता येत नाही आणि त्याचबरोबर याच्याबद्दलची जाहिरात सुद्धा करता येत नाही. त्यामुळे हा अडथळा असू शकत नाही. पण यात असं म्हटलंय ते म्हणजे की जास्तीचे हप्ते लाडकी बहीण योजनेचे हे महिलांपर्यंत पोहोचायला हवेत, यासाठी कुठेतरी ही निवडणूक लांबू शकते. 26 नोव्हेंबर नंतर महाराष्ट्रामध्ये राष्ट्रपती राजवट लागू शकते असंही म्हटलेलं आहे. या बातमीमधले काही महत्त्वाचे मुद्दे त्यांनी म्हटलेले आहे, ज्याच्यामध्ये राष्ट्रपती राजवट लागू शकते का याच्याबद्दलचा उल्लेख करत असताना जे निवडणूक आयोगानं कारण दिलेलं आहे त्याचा उल्लेख तर केलेला आहे, पण त्याच्याबरोबर आणखीन काही महत्त्वाचे उदाहरणं दिलेली आहेत. त्यांनी असं म्हटलंय ते म्हणजे की पत्रकार परिषदेत गेल्या आठवड्यात केंद्रीय मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी महाराष्ट्रात आणि गरज भासल्यास राष्ट्रपती राजवट लागू करण्याचे संकेत दिले होते. राज्यातल्या विधानसभेची मुदत संपल्यानंतर 6 महिन्यांच्या आत निवडणूक घेण्याची मुभा निवडणूक आयोगाला असते. त्यामुळे 26 नोव्हेंबर रोजी विधानसभा बरखास्त झाली तरी सुद्धा संविधानातल्या तरतुदीनुसार राष्ट्रपती राजवट लागू करता येऊ शकते. काही आठवड्यांमध्ये मतदान होऊन निकालही जाहीर केला जाऊ शकतो. त्यामुळे राष्ट्रपती राजवट लागू करण्यात काही गैर नसल्याचं राजीव कुमार यांनी सूचित केलं होतं, असं या बातमीमध्ये म्हटलेलं आहे. आणि त्याचाच आधार घेत मतदानाला डिसेंबरचा मुहूर्त लागू शकतो, विधानसभा निवडणुका या डिसेंबरमध्ये होऊ शकतात असं लोकसत्ता वर्तमानपत्रानं म्हटलेलं आहे, तशी बातमी केलेली आहे. आता आपण पाहिलं तर एक प्रकारे पुन्हा एकदा या गोष्टीचा बद्दलचा उल्लेख केला पाहिजे ते म्हणजे की नोव्हेंबर महिन्यात निवडणूक झाली आणि डिसेंबर महिन्यात निवडणूक झाली तर काय? नोव्हेंबर महिन्यात निवडणूक झाली तर किमान 45 दिवस आधी आचारसंहिता जी आहे ती लागू करावी लागते. हा मुद्दा लक्षात घेतला तर एक प्रकारे आपण असं म्हणू शकतो ते म्हणजे की ऐन सणासुदीच्या काळामध्ये आचारसंहिता लागू होऊ शकते. ते टाळण्यासाठी कुठेतरी जे सण समारंभ आहेत ते संपल्यानंतर आचारसंहिता लागू करण्याचं एक कारण दिलं जाऊ शकतं. म्हणजेच दिवाळी जर का 1-2 तारखेला संपत असेल तर त्याच्यानंतर आचारसंहिता लागू करून निवडणुका घेतल्या गेल्या तर ही निवडणूक डिसेंबर महिन्यामध्ये जाऊ शकते. दुसरा आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की निवडणुकांच्या अनुषंगानं जो उल्लेख आयुक्तांनी केलेला आहे, निवडणूक आयुक्तांनी केलेला आहे, त्यांचं असं म्हणणं आहे ते म्हणजे जम्मू काश्मीरच्या निवडणूक होत असताना किंवा त्या दरम्यानच्या काळामध्ये निवडणूक जाहीर करणं ह्याच्यामध्ये खूप अडथळे निर्माण होऊ शकतात आणि म्हणून तशा पद्धतीनं निर्णय घेतला जाऊ शकत नाही. याच्यावरूनच निवडणूक ही नोव्हेंबर महिन्यात जाईल असं म्हटलं जात होतं. निवडणूक जाहीर झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये येणारे सण आणि कार्यक्रम आणि याच्यामुळेच ही निवडणूक नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये जाऊ शकते असं म्हटलं जात आहे. पण ज्या पद्धतीनं इथं म्हटलेलं आहे त्यानुसार ही निवडणूक त्याही नंतर म्हणजे डिसेंबर महिन्यात होऊ शकते आणि आपण जर कालावधी लक्षात घेतला, ऐन सणांच्या काळामध्ये आचारसंहिता लागू न करता त्यानंतर लागू करण्याचा निर्णय घेतला तर निवडणूक डिसेंबर महिन्यामध्ये जाऊ शकते. आता आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे या निवडणुका लांबण्याचा फायदा कुणाला होईल. इथं एक कारण त्यांनी दिलेलं आहे, लाडकी बहीण योजना. आता सातत्यानं लाडकी बहीण योजनेच्या बद्दलच का म्हटलं जातं याच्याबद्दल बोललं पाहिजे. खरं तर लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सरकारला मोठं यश मिळेल अशी अपेक्षा आहे आणि म्हणूनच लाडकी बहीण योजनेवर मोठ्या प्रमाणावर भर दिला जातोय. निवडणूक आयोगाची जर पत्रकार परिषद तुम्ही सविस्तर ऐकली असेल तर या निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेच्या अगदी सुरुवातीला एक महत्त्वाचा उल्लेख केलाय ते म्हणजे की निवडणूक आयोगाचा भर आहे ते म्हणजे जास्तीत जास्त महिलांनी मतदान केलं पाहिजे. महिलांच्या अनुषंगानं विचार केला तर मोठ्या संख्येनं महिलांचं मतदान झालं तर एक मतदानाचा जो म्हणजे जास्तीचं मतदान झाल्याचा जो फायदा आहे तो होऊ शकतो. त्याचबरोबर मतदान मोठ्या प्रमाणावर होऊ शकतं आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की महिलांकडनं मतदान मोठ्या प्रमाणावर झाल्यानंतर कुठेतरी एक वेगळा फायदा हा होऊ शकतो. खरं तर मध्य प्रदेशामध्ये या सगळ्या संदर्भामध्ये प्रयत्न करण्यात आले होते आणि तिथं सक्सेसफुल ही योजना झाल्यानंतर इथं लाडकी बहीण योजना आणण्याचा भर याचसाठी दिला होता. सत्ताधारी पक्षाला याचा फायदा व्हावा यासाठी दिला होता. सत्ताधारी पक्षामध्ये ज्या पद्धतीनं लाडकी बहीण योजनेवरनं सध्या विशेष लक्ष केंद्रित करण्यात येत आहे, आश्वासनांवर आश्वासनं दिली जात आहेत, ती म्हणजे की निवडणुका लागल्यानंतर, निवडणुका संपल्यानंतर, सरकार नवीन स्थापन झाल्यानंतर सुद्धा ही योजना बंद होणार नाही याची गॅरंटी देण्यात येते. कधी ती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडनं देण्यात येते आहे, कधी ती अजित पवार यांच्याकडनं देण्यात येते आहे. एकंदरीतच दोन महत्त्वाचे नेते सरकारमधले या योजनेच्या संदर्भामध्ये सकारात्मक बोलत आहेत आणि म्हणूनच दुसरीकडे ही योजना सातत्यपूर्ण राहील यासाठी सांगण्याचा भर हा सरकारकडनं दिला जातो आहे. कुठेतरी निवडणुकांच्या अनुषंगानं या गोष्टी केल्या जात आहेत असं म्हटलं जात आहे. अर्थात ही योजनाच निवडणुकांच्यासाठी आणण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त इतरही काही महत्त्वाच्या योजना ज्या आहेत सरकारनं आणलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये वयोश्री असेल, त्याच्याचबरोबर स्टायपेंड देण्याच्या संदर्भामध्ये विद्यार्थ्यांना स्टायपेंड देण्यासाठीची जी योजना आहे, त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी आणलेली योजना असेल, या सगळ्या योजनांच्या अनुषंगानं जर विचार केला तर सरकारनं या योजनांवर भर देत कुठेतरी समाजातल्या सर्व स्तरातल्या किंबहुना सर्व वयोगटातल्या लोकांना ॲड्रेस केलेला आहे आणि त्यांना हे जे योजनेचे हप्ते आहेत ते पोहोचण्यासाठी काही कालावधी लागणार आहे. म्हणजेच इम्प्लिमेंटेशन केल्यानंतर योजनेची मुदत किंवा आपल्या अर्जाची मुदत ही कितीही असली तरी सुद्धा इम्प्लिमेंटेशन करून त्याचा परिणाम दिसायला काही महिने जावे लागतात. लाडकी बहीण योजनेप्रमाणेच या इतर ज्या योजना आहेत त्यांचा परिणाम दिसण्यासाठी सरकारला काही महिने आवश्यक आहेत आणि म्हणून सुद्धा या निवडणुका ज्या आहेत ते पुढे जाऊ शकतं असं म्हटलं जात आहे. अर्थात या सगळ्या संदर्भामध्ये शक्यता याच्या अनुषंगाने आपण चर्चा केलेली आहे आणि त्यातही आपण बातमीचा आधार घेतलेला आहे तो म्हणजे लोकसत्ता बातमीचा. त्यात त्यांनी लाडकी बहीणचा उल्लेख केला होता. आपण इतरही काही योजनांच्या अनुषंगाने ही गोष्ट सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. एकंदरीतच निवडणुकांच्या बद्दल निर्णय केव्हा होणार हा महत्त्वाचा मुद्दा असला तरी सुद्धा या निवडणुका लांबणीवर पडतील ही गोष्ट मात्र निवडणूक आयोगाने शुक्रवारी जी पत्रकार परिषद घेतलेली आहे तेव्हाच स्पष्ट झालेली आहे आणि त्यानंतर आता जे आपण म्हणतो आहोत त्यानुसार तारीख समोर न आल्यामुळे नोव्हेंबर की डिसेंबर याच्याबद्दल शक्यता वर्तवण्यात येते आहे. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की या सगळ्याच्या अनुषंगानं फायदा कोणाला होणार याच्याबद्दल अगदी थोडक्यात सांगायचं गेलं तर लांबलेल्या या कालावधीमुळे जास्तीचे हप्ते हे त्या त्या योजनांचे लाभार्थींपर्यंत पोहोचतील, जेणेकरून सरकारला जो अपेक्षित फायदा आहे किंवा सरकारला जे अपेक्षित परिणाम साधायचा आहे मतदारांवर तो साधणं सरकारला शक्य होईल. दुसरीकडे विरोधकांच्या दृष्टीनं सुद्धा एक सकारात्मक गोष्ट घडू शकते, ते म्हणजे ठाकरेंची सेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस यांना आपलं जे निवडणूक चिन्ह आहे ते लोकांपर्यंत पोहोचण्यासाठीची मुदत मिळू शकेल. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की या विरोधकांना जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठीचे सुद्धा जो कालावधी आहे तो मिळेल. तसंच सरकारच्या दृष्टीने विचार करायला गेला तर सरकारची इमेज, आता इमेज हा शब्द मी खूपच जाणीवपूर्वक वापरते आहे, किंबहुना आपण खूप लक्षपूर्वक वापरते आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण कशा पद्धतीचं हे सरकार आहे याच्याबद्दल बोलत असताना विरोधकांनी सातत्यानं टीका केलेली आहे. हे अवैध सरकार आहे, नियम डावलून एक प्रकारे कायद्याचं उल्लंघन करून हे सरकार स्थापन झालेलं आहे अशी टीका विरोधकांकडून करण्यात आलेली आहे. महाविकास आघाडीचं सरकार कोसळल्यापासून ते अगदी आजपर्यंत अशी टीका ही विरोधकांकडून करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ज्यांच्यावर आरोप केले गेले, ज्यांच्यावर पैशाच्या आर्थिक अफरातफर केल्याचे किंबहुना आर्थिक गुन्ह्यांचे आरोप झालेले आहेत असे नेते हे सरकारबरोबर आहे, सरकारमधल्या पक्षांमध्ये आहेत असा आरोप सुद्धा विरोधकांकडून करण्यात येतो आहे. या सगळ्या आरोपांच्या अनुषंगानं किंबहुना जी निगेटिव्ह इमेज सरकारची, सरकारबरोबरच्या नेत्यांची तयार झालेली आहे ती पुसण्यासाठी या योजना मदत करू शकतील आणि म्हणूनच सरकारला इमेज बदलण्यासाठी काही कालावधी मिळणार आहे. अर्थात या इमेज बदलामध्ये काही नेत्यांनी सुद्धा आपली इमेज बदलण्यासाठीचे हालचाली सुरू केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये अजित पवार हे एक महत्त्वाचे नेते आहेत, त्यांचा उल्लेख आपण आग्रहानं केला पाहिजे. आणि त्याचबरोबर एक वेगळा परिणाम हा मतदारांवर टाकण्यासाठी, मतदारांवर त्याचा प्रभाव दिसण्यासाठी एक कालावधी जाऊ शकतो, ज्या माध्यमातून सरकारची इमेज त्याचबरोबर सरकारमधल्या नेत्यांची इमेज बदलण्यासाठीची पुरेसा कालावधी हा महायुती सरकारमधल्या तीनही पक्षांच्या नेत्यांना मिळू शकतो. अर्थात महाविकास आघाडीकडनं या गोष्टीला सुद्धा टार्गेट केलं जाऊ शकतं, शक्यता कशाही पद्धतीच्या असू शकतात, पण आपण काही मुद्दे समोर ठेवून कशा पद्धतीनं फायदा होऊ शकतो याच्याबद्दल सांगितलेले आहे. तोट्याचा विचार केला तर जशा योजनांचा लाभ मिळतो आहे तसंच या योजनांच्या लाभामुळे फारसा फायदा होतोय की नाही हे सुद्धा लाभार्थ्यांना लक्षात यायला एक कालावधी मिळेल. त्याचबरोबर ज्या पद्धतीच्या अडचणी या योजना स्मूथ होण्यासाठी येतील किंबहुना या योजनांचा लाभ मिळवण्यासाठी येतील त्याचाही फटका बसू शकतो. दुसरीकडे विरोधकांना सत्ताधारी पक्षावर टीका करण्यासाठीचा अधिकचा कालावधी तर मिळेल, पण त्याचबरोबर सरकार सत्ताधारी पक्षाच्या विरोधातले जास्तीचे मुद्दे मिळवण्यासाठी विरोधकांना मदत होईल, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी विरोधकांना मदत होईल आणि कुठेतरी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला आणि दुसरीकडे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला आव्हान देणारे जे दोन शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि ठाकरेंची सेना आहे, हे पक्षचिन्ह जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवू शकतील, ज्याचाही फटका शिंदेंची सेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस याला बसू शकतो असं म्हटलं जात आहे. तर याच अनुषंगानं फायदा तोट्याचा आपण विचार केलेला आहे. निवडणुकीच्या अनुषंगानं तारीख केव्हा डिक्लेअर होते याच्यानंतरच या शक्यता ज्या आहेत किंबहुना या शक्यता वर्तवणं जे आहे ते थांबू शकतं असं म्हणायला हरकत नाही. तर आपण आता पुढच्या बातमीकडे वळूयात.
ही बातमी आहे ती म्हणजे ठाकरेंच्या संदर्भातली. ठाकरेंसाठी मुंबई महत्त्वाची आहे. मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या आधी ठाकरेंना विधानसभेच्या 36 जागांच्या अनुषंगानं हालचाली सुरू केलेल्या आहेत. मातोश्रीवर काल एक बैठक झालेली आहे. मुंबई ठाकरेंसाठी महत्त्वाची का याच्याबद्दल आपण सातत्यानं बोलत आलेलो आहोत. लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा जास्तीची जागा मिळवून जास्तीच्या जागा घेऊन जास्तीच्या जागा जिंकण्यावर ठाकरेंचा भर होता. 5 जागा घेण्यावर ठाकरेंनी लक्ष केंद्रित केलं होतं, पण मात्र 4 जागा घेतल्या, 2 जागा काँग्रेसला सोडल्या. इथं 6 पैकी 4 जागा ज्या आहेत त्या वर महाविकास आघाडीचे उमेदवार जिंकून आलेले आहेत. ही गोष्ट लक्षात घेतली तर एक प्रकारे महाविकास आघाडीसाठी मुंबईमध्ये सकारात्मक परिस्थिती आहे असं म्हणायला हरकत नाही. पण या सकारात्मक परिस्थितीचा उपयोग किंबहुना फायदा हा विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं घेतला गेला पाहिजे. याच्यासाठी ठाकरेंबरोबरच काँग्रेस सुद्धा सक्रिय आहे. म्हणूनच याकरता जास्तीत जास्त जागा मिळवण्यासाठी आधी कुठल्या जागा आपल्यासाठी फायद्याच्या ठरू शकतील याच्यावरचा भर हा काँग्रेस आणि ठाकरे गटाकडनं देण्यात येतो आहे. याच दरम्यान जर आपण पाहिलं तर एक प्रकारे ठाकरेंकडनं राज्यभरातल्या 288 जागांच्या संदर्भामध्ये चाचपणी करण्यात येते आहे, याबद्दलच्या बातम्या आल्या होत्या. आता याच अनुषंगानं विचार केला तर ठाकरेंकडनं मुंबईवर विशेष लक्ष देऊन मुंबईतल्या 36 विधानसभा मतदारसंघाच्या संदर्भामध्ये चाचपणी सुरू झालेली आहे. ठाकरेंकडनं ही चाचपणी सुरू होत असतानाच त्यांच्या काही महत्त्वाच्या नेत्यांना याबद्दलची जबाबदारी देण्यात आलेली आहे. हे नेते कुठले आहेत ते सुद्धा आपण समजून घेऊयात आणि त्यांच्याकडे कुठले मुंबईतले मतदारसंघ आहेत ते सुद्धा समजून घेऊयात. 18 सहाय्यक आहेत, त्यांच्यावर ही जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. त्यातले विनायक राऊत आहेत, ज्यांच्याकडे वरळी आणि दादर, तसंच अनिल देसाईंकडे जोगेश्वरी आणि अंधेरी, अनिल परब मागाठणे दहिसर, राजन विचारे विलेपार्ले कलिना, मिलिंद नार्वेकर दिंडोशी गोरेगाव, सुनील प्रभू मुलुंड भांडूप, अजय चौधरी चेंबूर अणुशक्तीनगर, सचिन अहिर कुलाबा मुंबादेवी, विलास पोतनीस शिवडी आणि मलबार हिल, वरुण सरदेसाई सायन कोळीवाडा धारावी. प्रत्येक म्हणजे 2 विधानसभा मतदारसंघ अशा 18 नेत्यांकडे सोपवण्यात आलेले आहे आणि यांच्यावर सर्वेक्षणाची जबाबदारी आहे. यात जर आम्ही ज्या पद्धतीनं मतदारसंघ वाचून दाखवलेले आहेत ते पुन्हा एकदा फक्त तुम्हाला रिपीट वाटू नये म्हणून सांगते की कशा पद्धतीने याची रचना केलेली आहे. विनायक राऊत वरळी दादर माहीम, वरळी दादर माहीम. दुसरीकडे आपण पाहिलं तर सचिन अहिर मुंबादेवी आणि कुलाबा, विलास पोतनीस शिवडी आणि मलबार हिल. आता हे जे मतदारसंघ आहेत म्हणजे आपण जर पाहिलं तर दक्षिण मुंबईतले 6 मतदारसंघ जे आहेत ते ठाकरेंकडनं त्याच्यासाठीचं सर्वेक्षण जे आहे ते करण्यात येत आहे. दक्षिण मुंबईसाठी ठाकरे आग्रही असल्याचं आपण लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा पाहिलेलं आहे. इथं अरविंद सावंत हे लोकसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर तब्बल 1 ते 1.5 महिन्यानंतर दक्षिण मुंबईतल्या काही महत्त्वाच्या विधानसभा मतदारसंघांमध्ये जाऊन नागरिकांच्या भेटीगाठी घेत आहेत. लोकसभा निवडणुकीनंतर जिंकून आल्यानंतर Thank you म्हणण्यासाठी ते मतदारांना भेटत आहेत, पण मधला बराचसा काळ त्यांनी घेतल्यामुळे त्याच्याबद्दलची चर्चा मतदारसंघामध्ये सुरू आहे. विशेषत्वानं विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं तयारी करण्यासाठी आढावा हा घेण्यात येतो आहे आणि याचाच हा एक भाग असल्याचं देखील म्हटलं जात आहे. अर्थात म्हटलं जात आहे ही गोष्ट आपण इथं जोडून दिलेली आहे, पण दक्षिण मुंबईतल्या 6 विधानसभा मतदारसंघांवर ठाकरेंनी कुठेतरी या सगळ्या संदर्भातली चाचपणी करण्यासाठीच्या हालचाली सुरू केलेल्या आहेत. वरळी हा स्वतः आदित्य ठाकरे यांचा मतदारसंघ आहे. या वरळी विधानसभा मतदारसंघामध्ये ऑलरेडी भाजपकडनं आव्हान निर्माण करण्यासाठीचे प्रयत्न सुरू झालेले आहेत. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडनं सुद्धा इथं या वरळी विधानसभा मतदारसंघामध्ये जोरदार काम सुरू आहे. वरळी विधानसभा मतदारसंघामध्ये मोठं आव्हान हे आदित्य ठाकरेंसमोर निर्माण करता यावं किंबहुना ते केलं जावं यासाठी महायुती आग्रही असल्याचं आपण पाहतो आहोत. महायुतीकडनं याच्यासाठी ज्या पद्धतीनं गोष्टी केल्या जात आहेत, लोकांपर्यंत पोहोचण्यासाठीच्या गोष्टी केल्या जात आहेत, तिथं सातत्यानं कशा पद्धतीनं महायुती महत्वाची आहे किंबहुना महायुतीचा उमेदवार जर निवडून आला तर फायदा होऊ शकतो हे सांगण्यासाठीचा प्रयत्न केला जातो आहे. त्या अनुषंगानं वरळी विधानसभा मतदारसंघ हे ठाकरेंसाठी विधानसभा निवडणुकीच्या संपूर्ण या धामधुमीमध्ये मुंबईतल्या विधानसभा मतदारसंघांमध्ये अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. इथनं दोन नेत्यांना बाजूला करून किंबहुना या दोन नेत्यांना वेगळी संधी देऊन ठाकरेंनी हा विधानसभा मतदारसंघ आदित्य ठाकरेंसाठी मिळवला होता. त्यातले एक आहेत ते म्हणजे सचिन अहिर आणि दुसरे आहेत ते म्हणजे सुनील शिंदे. सुनील शिंदे यांना हे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये जातील अशा पद्धतीच्या चर्चा होत्या. दुसरीकडे सचिन अहिर यांच्याबद्दलही तशा चर्चा झाल्या होत्या. पण या दोनही नेत्यांकडे जबाबदारी देण्यात आलेली आहे. त्यातलं आपण जर पाहिलं तर एक प्रकारे सचिन अहिर यांच्याकडे कुलाबा आणि मुंबादेवी या मतदारसंघाच्या अनुषंगानं संधी म्हणजे चाचपणी करण्यासाठीची तयारी करण्यासाठी किंबहुना चाचपणी करण्यासाठीची जबाबदारी ही सचिन अहिर यांच्याकडे देण्यात आलेली आहे. तर दुसरीकडे विनायक राऊत यांच्याकडे वरळी दादर माहीम या विधानसभा मतदारसंघाच्या अनुषंगानं चाचपणी करण्याच्यासाठीची जबाबदारी देण्यात आलेली आहे. म्हणजे वरळी, मुंबादेवी, कुलाबा, शिवडी आणि मलबार हिल असे 5 विधानसभा मतदारसंघ जे आहेत त्या दक्षिण मुंबईतल्या विधानसभा मतदारसंघाच्या अनुषंगानं चाचपणी करण्यात येते आहे. फक्त एक भायखळा विधानसभा मतदारसंघ आहे तो यात आपल्याला पाहायला मिळत नाहीये. याच्याबद्दल जर अधिक सांगायचं झालं तर या भायखळा विधानसभा मतदारसंघावर काँग्रेसकडनं दावा केला जाऊ शकतो असं म्हटलं जात आहे. अर्थात मुंबादेवी हा मतदारसंघ सुद्धा सध्या काँग्रेसकडे आहे, त्यामुळे पण तरी सुद्धा इथं चाचपणी मात्र करण्यात येते आहे आणि तिथं शिवसेनेकडे भायखळा विधानसभा मतदारसंघ आहे, त्यामुळे याच्यावरनं आपण असा अर्थ काढू शकतो, अंदाज बांधू शकतो ते म्हणजे भायखळा आणि मुंबादेवी याच्यामध्ये अदलाबदल होऊ शकते. काँग्रेसला भायखळा जाऊन मुंबादेवी हे ठाकरेंच्या शिवसेनेकडे येऊ शकतं असा अंदाज लावू शकतो. मी ह्याच्याबद्दल खात्रीनं सांगू शकत नाही, पण ज्या पद्धतीनं चाचपणी सुरू आहे त्या अनुषंगानं आपण चर्चा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सचिन अहिर खरं तर यांनी वरळी किंवा दादर माहीमच्या अनुषंगानं जर का सर्वे करू शकले असते, पण तिथं त्यांना कुलाबा आणि मुंबादेवी या दोन मतदारसंघाच्या अनुषंगानं चाचपणी करण्यासाठी किंबहुना त्याच्या संदर्भातलं सर्वेक्षण करण्यासाठी त्यातनं माहिती करण्यासाठीची जबाबदारी देण्यात आलेली आहे. विनायक राऊत यांच्या अनुषंगानं जर विचार केला तर रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये विनायक राऊतांचा पराभव झालेला आहे. ते म्हणजे महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये त्यांना तशी ओळख असली तरी सुद्धा विशेषत्वानं वरळी आणि दादर माहीम विधानसभा मतदारसंघाच्या अनुषंगानं त्यांच्याकडनं चाचपणी करून घेणं याच्या अनुषंगानं सुद्धा भुवया उंचावलेल्या आहेत. तिथं सुनील शिंदे हे ठाकरे गटाचे नेते असताना सुद्धा विनायक राऊतांवर ही जबाबदारी दिल्यामुळे ह्या भुवया उंचावल्या गेलेल्या आहेत. दरम्यान ठाकरेंकडनं मुंबईच्या 36 विधानसभा मतदारसंघासाठीच्या अनुषंगानं कशा गोष्टी घडवून आणल्या पाहिजेत, काय गोष्टी कुठं सकारात्मक घडत आहेत, कुठनं उमेदवार देणं फायद्याचं ठरू शकते आणि कुठे ठाकरे गटासाठी सकारात्मक भूमिका मतदार आहेत, हे चाचपणी करण्यासाठीची सुरुवात केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये ठाकरेंकडनं राज्यातल्या वेगवेगळ्या भागांच्या अनुषंगानं तयारी सुरू झाली असली तरी सुद्धा मुंबई ही ठाकरेंसाठी महत्त्वाची आहे आणि म्हणूनच विशेषत्वानं विशेष भर हा मुंबईवर देण्यात येतो आहे. आता आपण पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी पुन्हा एकदा शिवसेनेचीच आहे, पण शिंदेंच्या शिवसेनेची आहे. महायुतीच्या अनुषंगानं आता आपण बोलणार आहोत. जसं ठाकरेंकडनं मुंबईच्या साठीच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत, तसंच हालचाली सुरू झालेल्या आहेत महायुतीतल्या वेगवेगळ्या पक्षांच्या. याच्यामध्ये विशेषत्वानं एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचा विदर्भातल्या 15 जागांवर डोळा, 15 जागांच्या अनुषंगानं माहिती जमवण्याच्या अनुषंगानं, सर्वे करण्याच्या अनुषंगानं किंबहुना तिथं चाचपणी करण्याच्या अनुषंगानं शिंदे गटानं हातपाय हलवायला सुरुवात केलेली आहे. 100 जागा आपल्याला हव्यात असं रामदास कदमांनी शिवसेनेच्या मेळाव्यामध्ये उल्लेख केला होता आणि शिवसेनेकडनं 100 जागांवर दावा केला जाऊ शकतो असं म्हटलं जातं. अर्थात कमी जास्तीच्या जागा या होऊ शकतात, पण त्याच्याच आधी विदर्भातल्या या जागांच्या संदर्भामधली बातमी ही लोकमतनं आज छापलेली आहे. खूप इंटरेस्टिंग बातमी आहे, त्याच्यामध्ये काही महत्त्वाचे उल्लेख सुद्धा केलेले आहेत. कुठल्या जागांवर शिंदे सेनेचा डोळा आहे याच्याबद्दल जाणण्याच्या आधी आपण ही गोष्ट समजून घेतली पाहिजे, ती म्हणजे लोकसभेमध्ये विदर्भामध्ये महायुतीला धक्का बसला, त्याहीपेक्षा अधिक धक्का तो भाजपला बसला होता, कारण विदर्भ हा भाजपचा बालेकिल्ला आहे, पण तिथं फारसं काही यश हे महायुतीला आल्याचं पाहायला मिळालं नाही आणि त्यामुळेच या विदर्भामध्ये अधिकाधिक काम करता यावं किंबहुना अधिकाधिक लक्ष केंद्रित करावं यासाठी भाजपनं सुद्धा हालचाली सुरू केलेल्या आहेत. लोकसभेमध्ये विदर्भातल्या 7 जागा या मविआनं जिंकल्या आणि 5 जागा त्यातल्या काँग्रेसनं जिंकल्या होत्या, तर 3 जागा महायुतीनं जिंकल्या होत्या. ही गोष्ट लक्षात घेतली तर कुठेतरी इथं महाविकास आघाडीचा आणि त्यातही काँग्रेसचा वरचष्मा असल्याचं आपल्याला लक्षात येत आहे. 62 विधानसभा मतदारसंघांपैकी 43 विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीला मताधिक्य मिळालं होतं. हा देखील एक महाविकास आघाडीसाठी सकारात्मक भाग आहे, जेणेकरून महाविकास आघाडीसाठी विदर्भामध्ये सकारात्मक गोष्टी घडत आहेत. आणि त्यातही काँग्रेस चा म्हणजे विदर्भामध्ये काँग्रेसला जास्तीचा फायदा हा पूर्वी होत होता, पण त्यानंतर आता हळूहळू काँग्रेसचा तिथला जम जो आहे तो कमी होताना पाहायला मिळत होता आणि भाजपची पकड अधिक मजबूत होत असल्याचं तिथं पाहायला मिळत होतं. आणि त्याच अनुषंगानं जर विचार केला तर आता लोकसभा निवडणुकीनंतर मात्र हे चित्र जे आहे ते बदलल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आता कुठून कोण कोण जागा जिंकलं होतं याच्या अनुषंगानं थोडंसं आपण माहिती घेऊयात. चंद्रपूरमध्ये प्रतिभा धानोरकर काँग्रेसच्या उमेदवार जिंकून आल्या होत्या, त्यांनी सुधीर मुनगंटीवारांचा पराभव केला होता. गडचिरोलीमध्ये नामदेव किरसान जिंकले होते, त्यांनी अशोक नेते यांचा पराभव केला होता. भंडारा गोंदियामध्ये प्रशांत पडोळे जिंकले होते, त्यांनी तिथल्या खासदार सुनील मेंढे यांचा पराभव केला होता. तर रामटेकमध्ये श्यामकुमार बर्वे हे काँग्रेसचे उमेदवार जिंकले होते, तिथनं त्यांनी राजू पारवेंचा पराभव केला होता. आणि अमरावतीमध्ये बळवंत वानखडे जिंकले होते, नवनीत राणा भाजपच्या उमेदवार आहेत त्यांचा पराभव इथं करण्यात आला होता. तसंच इथं विदर्भामध्ये ठाकरेंकडे यवतमाळ वाशिम मतदारसंघामध्ये संजय देशमुख जिंकून आले होते आणि विदर्भामध्ये पवारांनी एक जागा लढवली होती आणि तिथनं अमर काळे हे त्यांचे उमेदवार जिंकून आले होते. थोडंसं आपण 2019चं मताधिक्य सुद्धा बघूयात, म्हणजे कशा पद्धतीनं बदललेली ताकद आहे हे सुद्धा आपल्या लक्षात येऊ शकेल. इथं विदर्भामध्ये 2019मध्ये 62 जागांपैकी 29 जागा भाजपनं जिंकल्या होत्या, 15 जागा काँग्रेसनं जिंकल्या होत्या, अजित पवार गटानं 5 जागा जिंकल्या होत्या, शरद पवार गटानं 1 जागा जिंकली होती, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेनं 3, उद्धव सेनेनं 1, प्रहारनं 2 आणि स्वाभिमानी संघटनेनं 1 आणि अपक्ष 5 अशा जागा जिंकल्या होत्या. आता एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडनं नागपुरातल्या दोन्ही जागांवर दावा करण्यात आलेला आहे, पूर्व आणि मध्य नागपूर याच्यावर दावा करण्यात आलेला आहे. याच्या व्यतिरिक्त रामटेक, चंद्रपूर तसंच या भंडारा, यवतमाळ, वर्धा, वर्ध्याच्या मधल्या देवळी विधानसभा मतदारसंघामध्ये, अमरावतीमधल्या दर्यापूर विधानसभा मतदारसंघामध्ये, तसंच अकोल्यामधल्या बाळापूर विधानसभा मतदारसंघामध्ये, बुलढाण्यात मेहकर आणि बुलढाणा अशा दोन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये आणि वाशिममधल्या रिसोड या विधानसभा मतदारसंघामध्ये एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडनं दावा केला जाऊ शकतो. आधीच 2 जागांवर दावा करून दबाव टाकण्याचा प्रयत्न हा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडनं करण्यात आलेला आहे. लोकमत वर्तमानपत्रानं दिलेली ही बातमी आहे, त्यातली काही माहिती घेऊन आपण काही इतर माहिती जोडून ही बातमी तुमच्यापर्यंत मांडलेली आहे. एकंदरीतच महायुतीकडनं एकनाथ शिंदेच्या शिवसेनेनं विदर्भामध्ये सुद्धा निवडणुका लढण्याच्यासाठीची तयारी केलेली आहे. आता कशा पद्धतीनं त्यांना याच्यात साफल्य मिळतं हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे कोलकात्यामध्ये डॉक्टर मुलीवर झालेल्या बलात्काराच्या संदर्भामध्ये.
आधी तर आत्महत्या, त्यानंतर मग रेप करून हत्या आणि त्यानंतर याच्यामध्ये गँगरेप असल्याचं समोर आलेलं आहे. ज्या पद्धतीनं म्हणजे सोशल मीडियावर या सगळ्याबद्दलच्या भावना व्यक्त करण्यात येत आहे, चीड व्यक्त करण्यात येते आहे, त्या अनुषंगानं सुप्रीम कोर्टामध्ये या सगळ्या संदर्भाची दखल घेण्यात आलेली आहे आणि सुप्रीम कोर्टामध्ये या प्रकरणाची उद्या सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या खंडपीठासमोर सुनावणी होणार आहे. पुढची बातमी आहे ती म्हणजे चंपई सोरेन यांच्याबद्दलची. चंपई सोरेन हे दिल्लीमध्ये गेले आणि त्यानंतर चर्चा सुरू झाली आहे ते म्हणजे की ते भाजपमध्ये जाण्याची शक्यता आहे. 3 जुलैला विधानसभासाठीची एक महत्त्वाची बैठक बोलावण्यात आलेली आहे. तोवर तुम्ही कुणालाही भेटू नका, कुठलेही दौरे कुठेही जाऊ नका असं सांगितलं होतं आपल्याला. याच्यावरूनच चंपई सोरेन यांना असं वाटतंय ते म्हणजे पक्षाकडनं त्यांचा अपमान झालेला आहे. एखाद्या मुख्यमंत्र्याला अशा पद्धतीनं गोष्टी करण्यासाठी रोखणं हा एक प्रकारे अपमानजनक वागणूक आहे. ही फक्त व्यक्तीची नाही तर मुख्यमंत्री पदाचा सुद्धा अपमान आहे आणि त्यामुळे आता आपल्यासमोर पर्याय खुले आहेत. एक म्हणजे आपण स्वतंत्रपणे गोष्टी घडवायचं, दुसऱ्या पक्षामध्ये जायचं, किंबहुना मग पक्ष विस्तारासाठी आपण काम करायचं, असे आपले म्हणजे स्वतःचे जे एक प्रकारे असं म्हणूयात की स्वतःकडे असलेले जे गोष्टी आहेत त्या चंपई सोरेन यांनी सांगितलेल्या आहेत. स्वतःकडचे ऑप्शन्स चंपई सोरेन यांनी सांगितलेले आहेत. चंपई सोरेन यांच्या भूमिकेकडे त्यामुळे लक्ष आहे. या सगळ्यावरनं टीका होते आहे ती म्हणजे की पुन्हा एकदा चंपई सोरेन हे भाजपमध्ये जाऊ शकतात आणि झारखंड मुक्ती मोर्चाकडनं असा आरोप करण्यात येतो आहे ते म्हणजे की भाजपनं आता हा पक्ष फोडायला सुरुवात केलेली आहे. या सगळ्यांच्या अनुषंगानं इंडिया आघाडीमधनं मात्र फारशा प्रतिक्रिया आलेल्या नाहीयेत. असं देखील म्हटलं जात आहे की चंपई सोरेन हे सोडून गेले तर फारसा परिणाम हा इंडिया आघाडीवर होणार नाही, किंबहुना त्याचा फटका बसणार नाही आणि म्हणूनच नेत्यांनी फार न बोलण्यावरच भर दिलेला आहे. तर या झाल्या दिवसभरातल्या 5 महत्त्वाच्या बातम्या. या बातम्या mumbaitak.in या वेबसाईटवर वाचता येतील. मुंबई तकच्या यूट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येईल. आत्ता या लाईव्हमध्ये मी थांबते आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.